हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी स्वागत करते तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 1 महिना ते 1 वर्षापर्यंतचं जे बाळ असते त्याच्यासोबत कोणत्या कोणत्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी ॲक्टिव्हिटीज केल्या पाहिजे. तर हा व्हिडिओ आजचा खूप इन्फॉर्मेशन घेऊन आलेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली ॲक्टिव्हिटी आहे की बाळ 1 महिन्याचं असो की 1 वर्षाचं, मी आधीच सांगितलं, तर ते बाळ खेळत असो किंवा झोपलेलं जरी असेल, 1 महिन्याचं बाळ तर असं जाग्यावरच झोपलेलं असं ना, त्याच्यासमोर तुम्ही डायरेक्टली असं बुक घ्यायचं आणि बसायचं आणि वाचायला लागायचं बुक, आणि बुक वाचायचं आणि बुक वाचून दाखवायचं त्याला. हळूहळू हळूहळू तुम्ही समजाल की ते 1 2 3 4 महिन्याचं झाल्यानंतर बाळ त्याला बुकाचं नॉलेज येईन. ते तुमच्या मांडीवर जर तुम्ही असं बसून घेतलं त्यांना, तर ते स्वतःहून असं पेज पलटवीन तुमच्या बुकचं आणि असं असं बोटं वगैरे लावीन पेजेसला आणि असं पलटवीन पेजेस. आणि बुक वाचल्याने भरपूर काही बाळाला आपण आपल्या भाषेतून वाचू किंवा दुसऱ्या भाषेतून वाचू तर त्याचंसुद्धा बाळाला ज्ञान मिळतं आणि ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप चांगली गोष्ट आहे बुक वाचणे. आणि दुसरी गोष्ट आहे गाणे म्हणणे. तुम्ही वेगवेगळ्या भाषेमध्ये गाणे म्हणू शकता, पण हो, गाणे म्हणणे हे स्वतः आपल्याला आपल्या आवाजात म्हणायचे आहे. कुठल्याही इन्स्ट्रुमेंटवरती गाणे लावायचे नाही, मोबाईलवरती किंवा रेडिओवरती किंवा टीव्हीवरती, कशावरही तुम्हाला गाणे वगैरे लावायचे नाही. स्वतःच्या तोंडातून असं आपण बाळाच्या आजूबाजूला कामं वगैरे करतो तेव्हा तुम्ही स्वतः त्याच्यासाठी गाणे म्हणू शकता. ते गाणं कोणत्याही भाषेत असू शकते, इंग्लिश, हिंदी, मराठी, संस्कृत, तुम्हाला जी कोणती भाषा येत असेल तुम्ही त्या भाषेमध्ये गाणे म्हणू शकता. आणि खूप गाणे म्हटल्याने सुद्धा खूप बाळ ॲक्टिव्ह होतं. आणि तिसरी गोष्ट आहे की स्वर, व्यंजन आणि बाराखडी. स्वर म्हणजे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. आणि व्यंजन म्हणजे क, ख, ग, घ. आणि बाराखडी म्हणजे क, का, की, की, कु, कु, के, कै, को, कौ, कम, कहा. माझे तुम्ही याच्या आधी जर व्हिडिओ बघितले असतील माझ्या मुलीसोबत, तर मी ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे तिच्यासोबत आणि मी रोज करत असते. आणि ती मला आता मी स्टार्टिंगला 8-10 दिवस केली तर तिने मला रिस्पॉन्स नाही दिला, पण आता नंतर नंतर मी जशी जशी तिच्यासोबत ती ॲक्टिव्हिटी रोज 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 करू लागली तेव्हा तिने मला रिस्पॉन्स देणं सुरू केला. ती पण ॲ उ ए अशी जी करायला लागली. सो तुम्ही पण स्वर, व्यंजन आणि बाराखडी ही ॲक्टिव्हिटी बाळासोबत करू शकता. खूप छान ॲक्टिव्ह होते बाळ आणि बाळाला खूप छान असं नॉलेज मिळते, बाळ लवकर बोलण्यास पण मदत होते. सो ही आहे तिसरी आणि चौथी ॲक्टिव्हिटी आहे बाळासोबत वेगवेगळ्या भाषा बोलणे. तुम्हाला जेवढ्या भाषा येत असतील, म्हणजे लँग्वेज म्हणजे तुमची मराठी असो, हिंदी असो, इंग्लिश असो, संस्कृत असो किंवा तमिळनाडू वगैरे वगैरे वगैरे, आपल्या इंडियामध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या भाषा आहेत. तुम्हाला ज्याही कोणत्या भाषा येत असेल त्या सगळ्या तुम्ही स्वतः बाळासोबत बोला. खूप ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप छान आहे हे बाळासाठी. तुम्ही वेगवेगळ्या भाषेमध्ये बाळासोबत नक्की बोला, खूप बाळ ॲक्टिव्ह होतं आणि बाळाला खूप नॉलेज येतं. आणि ही ॲक्टिव्हिटी चौथ्या नंबरची होती. आणि पाचव्या नंबरची ॲक्टिव्हिटी आहे की बाळासोबत वेगवेगळ्या भाषेमध्ये त्याला शिकवा. म्हणजे जसं की तुम्ही अंकगणिती वगैरे करू शकता त्याच्यासोबत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. असं म्हणजे आता मी 3 भाषेमध्ये म्हटलं, तुम्हाला याच्यापेक्षाही खूप छान अशा तुम्ही इंटरनेटवरती वगैरे बघू शकता, खूप छान अशा भाषेमध्ये अंकगणिती आहे. तुम्ही जर ते बाळासोबत केलं तर त्याने सुद्धा बाळ खूप ॲक्टिव्ह होतं आणि पुढच्या जीवनासाठी पण त्याला चांगलंच आहे जर वेगवेगळ्या भाषेमध्ये त्याला अंकगणिती आली तर. हे होतं पाचवं. आणि सहावी ॲक्टिव्हिटी आहे की बेबी मिमिक्री, बाळाची मिमिक्री करणे. म्हणजे बाळ जसं जसं करते, आता छोटं असो, 1 महिन्याचं बाळ असो की 1 वर्षाचं असो की 1.5 वर्षाचं असो, बाळ जसे जसे हातपाय हलवीन, जसे जसे आवाज करीन, तसे तसे तुम्ही सुद्धा त्याच्या जवळ जाऊन त्याच्याजवळ बसून सेम तशीच मिमिक्री करायची. माझं बाळ नेहमी ओ असं करते आणि मी सुद्धा तिच्याजवळ जाऊन ओ करते. माहिती आहे, ती इतकी कुतूहलाने बघते आणि एकसारखी माझ्याकडे बघते, इतकं निरीक्षण करते. आणि ही खूप ब्रेन डेव्हलपमेंटचा खूप मोठा भाग आहे हा, की आपण तिची मिमिक्री आपण करत आहे आणि तिला काहीतरी आतमध्ये स्पार्क होत आहे की अरे आपल्यासारखं कोणीतरी करत आहे, हे काय आहे, जसं आपण बोलत आहे तसं हिच्या तोंडातून पण शब्द निघत आहे, जसे आपण हात हलवत आहे तशीच ही पण हात हलवत आहे. म्हणजे काहीतरी स्पार्किंग होते माइंडमध्ये आणि तो सुद्धा ब्रेन डेव्हलपमेंटचा खूप मोठा असा भाग आहे. सो खूप चांगली ॲक्टिव्हिटी आहे ही पण. आणि सातवी ॲक्टिव्हिटी आहे बाळाला छान मसाज करणे, तुमचा टच देणे आणि खूप छान त्यांच्यासोबत फिजिकली ॲक्टिव्ह राहणे, ही सुद्धा खूप मोठी ब्रेन डेव्हलपमेंटसाठी ॲक्टिव्हिटी आहे. छान अशी मसाज बाळाला दिलीच पाहिजे रोज. बाळ 2 वर्षाचं होईपर्यंत, 3 वर्षाचं, तुमचं जेवढं शक्य होईल तेवढा तुमचा आईचा स्पर्श म्हणा किंवा वडिलांचा स्पर्श बाळाला होणं खूप चांगलं आहे. म्हणून टच खूप महत्त्वाचा आहे, बाळाला स्पर्श करणं खूप महत्त्वाचं आहे. सो तुम्ही टचपासून पण खूप ब्रेन डेव्हलपमेंट होऊ शकते.
सो ही होती सातवी. आठवी ॲक्टिव्हिटी आहे मिरर प्ले. मिरर प्ले म्हणजे बाळाला आरशाजवळ नेणे. आधीच्या काळात म्हणत होते की बाळाला आरसा दाखवू नये, पण हे संपूर्ण चुकीचं आहे. बाळाला आरसा हा दाखवलाच पाहिजे. आपण स्वतःला आरशात कितीदा बघतो, तुम्ही बघू शकता की आपण दिवसभरात किती वेळा आरशामध्ये बघतो. आणि बाळाला जर लहानपणापासून आरसा दाखवला तर आरशातून सुद्धा खूप ॲक्टिव्हिटी, आपल्यासारखं कोणीतरी समोर चित्र दिसत आहे आणि आपण जसं हसत आहे तसंच ते हसत आहे आणि आपल्यासारखं छोटं आहे. आपण आपल्या वडिलांनी आपल्याला आपल्या हातात पकडलेलं आहे आणि सेम तसंच समोरच्या पण आरशामध्ये त्याच बाळाच्या वडिलांनी त्याला हातात पकडलेलं आहे आणि आपले वडील आपल्याकडे बघत आहेत, त्याचे वडील पण त्याच्यासोबत त्याच्याकडे बघत आहे. असंच माइंडमध्ये ते सुद्धा स्पार्क होतं आणि ती सुद्धा खूप छान अशी ब्रेन डेव्हलपमेंटचा एक भाग आहे. सो आरसा हा बाळाला एका महिन्याचं काय, त्याच्यापेक्षा आधी पण तुम्ही दाखवू शकता, पण एका महिन्याच्या आधी बाळाला थोडंसं अंधक अंधक दिसत असतं, तर तुम्ही एका महिन्याच्या नंतर बाळाला नक्कीच आरसा दाखवू शकता आणि ही ॲक्टिव्हिटी करू शकता. नववा आहे बबल गेम. बबल गेम कोणता, तर रिअल बबल गेम, जो आपला लहानपणापासून जे आपण केलेलं आहे, शॅम्पूचं पाणी करणं किंवा सर्फचं पाणी करणं आणि असे बबल फुगतो आपण आणि रिअल बबल निघतात, जे आपल्या फेसामधून निघतात, कपडे धुवातून याच्यातून त्या फेस होते ना त्या साबणचा वगैरे, त्याच्यामधून शॅम्पूच्या फेसमधून जे बबल निघतात त्याच्यापासून सुद्धा बाळाला खूप ब्रेन डेव्हलपमेंट होते. बबल जसे उडतात तसे बाळ असं असं तसं बघायला लागतं आणि त्या बघता बघता जिकडे जिकडे जाईल तिकडे तिकडे त्याची नजर जाते आणि ते सुद्धा खूप चांगला ब्रेन डेव्हलपमेंटचा एक भाग आहे. सो तुम्ही ते पण नक्की करा. 10वी ॲक्टिव्हिटी आहे पिकबू. पिकबू म्हणजे इंग्लिशमध्ये तिला पिकबू म्हणतात, पण आपलं मराठीमध्ये आमच्याकडे तरी बाऊ बाऊ पिल्लू बाऊ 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 असं करू शकतो आपण. जे बाऊ आहे, आपण एखादा कापड पण घेऊ शकतो असा इझिली, बाऊ बाऊ असं केल्याने सुद्धा पिल्लू मी इकडे आहे, पिल्लू मी इकडे आहे, तुम्ही असं करून सुद्धा याने तर इतका फास्ट डेव्हलपमेंट होते. आणि मी माझ्या बाळासोबत ही ॲक्टिव्हिटी जी आहे ही 1 ते 1.5 महिन्याचं होतं तेव्हापासूनच करत आहे आणि खूप ॲक्टिव्ह होतं बाळ. आता ती इतकी ॲक्टिव्ह झालेली आहे त्या गेममध्ये, पिकबूमध्ये, की आणि पिकबू आपण फक्त हे चेहऱ्यासोबत तर करतोच, नंतर आपण तिच्यासोबत पण करू शकतो. त्याच्या समोरचं बाळ आहे त्याच्यासोबत पण, त्याच्या पण अंगावर टाकून काही स्टॉल वगैरे की पिल्लू पिल्लू मी इकडे आहे, उचल स्टॉल, म्हणजे त्याला एवढ्या फास्ट स्टॉल उचलण्याचं पण नॉलेज येतं. आणि नंतर तुम्ही दुसरी ॲक्टिव्हिटी करू शकता की ब्लँकेट ठेवायचं आणि ब्लँकेटच्या आतमध्ये एखादं त्याचं खुडखुडा वगैरे गेम असं खेळणं वगैरे त्या ब्लँकेटमध्ये टाकायचं आणि त्याला म्हणायचं पिल्लू हे बघ, आणि हलवायचं, हलकंसं आवाज काढायचा तिथून, पिल्लू म्हणजे तुझं खेळणं पण तुझ्यासोबत पिकबू खेळत आहे, बाऊ म्हणत आहे. सो त्याला पण तू शोध, त्याला पण काढ त्याच्यामधून, असं आपण त्याला सांगू शकतो. आणि त्याने सुद्धा बाळ खूप डेव्हलपमेंट होते. बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटची ही ॲक्टिव्हिटी पण खूप. 11 नंबरची ॲक्टिव्हिटी आहे फ्लाईंगची. फ्लाईंग म्हणजे तुम्हाला बाळाला असं हातावरती उलटं पकडायचं आहे. इथे बाळाचा चेहरा राहील आणि इथे तुमच्या पोट राहील आणि इकडे पाय राहतील, असं पकडायचं आहे. बटरफ्लाय पोझिशन म्हणतात त्याला. आणि बाळाला असं फ्लाईंग करून छान असं फिरवायचं, थोडंसं फास्ट फिरू शकता. त्यानेच बाळाचं म्हणजे 3 महिन्यानंतर बाळाची मान येते, तर तीसुद्धा लवकर येईल. आणि खूप छान असं फ्लाईंग केल्यानंतर त्याला नॉलेज पण येते आणि ब्रेन डेव्हलपमेंटसाठी ती पण ॲक्टिव्हिटी खूप छान आहे. आणि 12 नंबरची ॲक्टिव्हिटी आहे की बाळाला रिअल कलर्स, नॅचरल कलर्स जे आहेत ते त्याला इंट्रोड्यूस करून देणे. जसं की आपले भाजीपाला असतो आपला, रेड कलर टोमॅटो, ग्रीन कलरची भेंडी. सगळ्यात आधी तर बाळाला शिकवायचं असतं ना, तर रेड आणि ग्रीन, येलो हे ते सांगायचंच नाही. आपण मराठी आहे, छान मस्त मराठीत असे रंग शिकवायचे, लाल, पिवळा, धम्म, हिरवा, असा छान असे मराठी शिकवायचे. आणि नंतर तर इंग्लिश काय जीवनभर शिकणंच आहे. तर असे नॅचरली कलर, आता हे भिंतीचा कलर आहे तर हा पर्पल आहे, हा व्हाईट आहे, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही, सो आपलं तर येतेच ते इंग्लिश, पण मराठीमध्ये पण थोडंसं ट्राय करायचं. आणि असं नॅचरली कलर, हे बघा बाळ, हे बघा बाळा, आभाळ किती छान असं हे आहे, आकाशी आहे. आणि असं सांगायचं त्याला प्रत्येक गोष्ट. बघ झाड कसं हिरवं आहे, त्याचं खोळ बघ कसं चॉकलेटी असं कत्थ आहे, असं तुम्ही सांगू शकता त्याला. सो ह्या होत्या आजच्या बाळासाठी ब्रेन डेव्हलपमेंटसाठी ॲक्टिव्हिटीज. कसा वाटला व्हिडिओ मला तुम्ही कमेंट्स करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला असेच प्रेम देत राहा, आशीर्वाद देत राहा. So thank you, thanks for watching, thank you all of you.